सांगत आहे आदित्य रानूबाईची कहाणी. ही कहाणी ना तुम्ही नाही वाचली, नुसती मोबाईलवर ऐकली, नाही तर मग कोणी वाचत असलं त्यांच्याजवळ जाऊन बसलं आणि ऐकली तरी पण त्याचे एवढे फळ मिळते, खूप छान फळ मिळते. आणि सुवासनी बायकांनी तर हे व्रत केलेलं खरंच खूप चांगलं आहे. आणि हे व्रत जास्त करून खेडेगावात तर जास्त होतं, कारण खेड्यातल्या बायका करतात, शेतात जातात, तर त्या जास्त करतात. आणि याला फराळाचं म्हणजे शेतात आता बोरं, जांब वगैरे आपण म्हणतो ना, पेरू वगैरे फळ चालतं, फक्त फळं वगैरे खायची याला. आणि दुपारी उपवास सोडून द्यायचा. नाही जमलं दुपारी होईल तोपर्यंत तर संध्याकाळी सोडायचा, पण आम्ही ना दुपारी सोडतो. पण ह्या कहाणीचं असं फळ आहे, म्हणजे असं आहे की जे वाचत असलं त्याच्या शेजारी जरी जाऊन बसलं आणि ऐकलं, नाही तर मोबाईलवर जरी ही कहाणी ऐकली तरी पण याचं फळ खूप चांगलं आहे आणि याचं फळ पण मिळतं. आणि रविवारी पण दर रविवारी उपवास पकडायचा आणि ही कहाणी ऐकायची, नाही तर वाचायची. खूप छान आहे सुवासनीसाठी, तर नक्की करा हे व्रत तुम्ही सर्वांनी. नमस्कार मंडळी, तर मी आज तुम्हाला सांगत आहे आदित्य रानूबाईची कहाणी. आणि ही कहाणी कधी वाचायची तर रविवारी. आणि हा पौष महिना आहे, तर पौष महिन्याच्या दर रविवारी ही कहाणी वाचायची, पूजा मांडायची, कारण सुवासनीसाठी खूप चांगली कहाणी आहे ही. आणि हे व्रत पण खूप चांगलं आहे सुवासनीसाठी आणि अनुभव पण येतात. तुम्ही पण एकदा हे व्रत करून बघा, कारण पौष महिन्यात करायचं असतं हे व्रत. आणि आता पौष महिना पण लागलेला आहे, तर नक्की करा हे व्रत, दर रविवारी करायचं, पूजा मांडायची, काही अवघड नाही. आपण जसं दुसरे उपवास करतो तसा याचा उपवास करायचा. आणि आपली पूजा पाटावर पूजा सूर्यनारायण काढून पूजा मांडायची. आपले वाणाचं जे सामान असतं आपण ते सगळं ठेवायचे त्याच्यात आणि उपवास पकडायचा दिवसभर. तर ही कहाणी सांगते मी, त्यामध्ये आहे सगळं कसं कसं करायचं ते. तर ऐका आता कहाणी, आदित्य रानूबाईची कहाणी. ऐका आदित्य रानूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा आणावयास रानात जात होता. तिथं नागकन्या देव व देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारले, काय गो बायांनो, काय वसा वसता तो मला सांगा. त्या म्हणाले, तुला रे वसा कशाला हवा, उच्छील माच्छील, घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही, तसे मी करणार नाही. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. काय वसा तो मला सांगा. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईन, पहिल्या आदित्यवारी मोन्या मुकाट्याने उठावे, सचिल स्नान करावे, अग्रोदक पाणी आणावे, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानूबाई काढावी, 6 रेखांचं मंडळ करावं, 6 सुतांचा तांतू करावा, त्याला 6 गाठी द्यावा, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशगंधाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, माघी सप्तमी संपूर्ण करावी. कसं करावं? बोटव्याची खीर, गुळाच्या पोळ्या, लोणकडं, तूप मेहून जेवू सांगावे. असेल तर साडी, नसेल तर जोड गळसरी द्यावी, नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि वशाचं उद्यापन करावं.
ब्राह्मणाने वसा केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास जेवू धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरात द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, भटकी कराल? नाही, तसं काही नाही करणार नाही. राजाची राणी करू, प्रधानाची करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलींची लग्न करून दिली. एक राजाच्या घरी व दुसरी प्रधानाच्या घरी. ब्राह्मण 12 वर्षांनी मुलींच्या समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं पाठ धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. आज राजा पराधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. तो तिथून निघाला. तो प्रधानाच्या घरी गेला. तसेच तिनेही बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीची 6 मोती आणली. आपली 3 आपण घेतली, 3 बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने ती चित्तभावे ऐकली. नंतर जेवून खाऊन बापाच्या घरी आला. बायकोने विचारले, मुलीचा समाचार कसा आहे? त्याने उत्तर दिले, जिने कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली आहे, दुःखाने गांजली आहे. राजा मुलाधरीवर निघून गेला. जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दारिद्र्य झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितले, मावशी घरघोन आनंदात आहे, तिकडे जाऊन तिने काही दिले तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. दासींनी जाऊन सांगितले, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे, फाटके नेसला आहे, तुटके पांघरला आहे, तळ्याच्या पाळी उभा आहे, परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आला. नाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होन मोहरा भरल्या. जाताना कुठं ठेवू नको, विसरू नको, जपून घेऊन जा. तो वाटेने जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. हातचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीने काय दिले? दैव दिले, कर्माने नेलं. मावशीने दिलं होतं पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासी कडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठवला. प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन माऊ माखू घातला, जेवू खाऊ घातला, काही पोखरून होन मोहरांनी भरून दिली. बाबा, कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा असे सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुरख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट आईस सांगितली. दैव दिले ते सर्व कर्माने नेले. पुढे तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. त्याला पहिल्यासारखे घरी नेऊन नाऊमाखू घातला. नारळ पोखरून होनमोहरांनी भरून दिला. जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यावयास विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. मुलगा घरी गेला. आई गं, मावशीने दिले पण दैवाने ते सर्व बुडवले. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखं नाऊमाखू घातलं, जेवू खाऊ घातलं. दह्याची शिदोरी होनमोहरा घालून बरोबर दिली.
सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. तो घरी गेला. आईने विचारले, मावशीने काय दिलं? आई गं, मावशीने दिलं पण दैवाने ते सर्व नेलं. पाचवे आदितवारी आपण उठली, तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिला ही परसदाराने घरी नेली. नऊ माखू घातली. पैठणी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदितवारी कहाणी करू लागली. काय वसा करीतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारलं, याला काय उपाय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आले. राजानं बोलावू धाडले, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामर आली. पाईक आले, परवर आले. मला रे पापिणीला एवढं वैभव कुठले? बाहेर जाऊन दाराशी पाहते तो राजा बोलावू आला आहे. तशी ती घरी जायला निघाली. एकमेकीला बहिणीने बहिणीनं आहेर केले. वाटेने जाऊ लागली. तो पहिल्या मुक्कामात स्वयंपाक केला. राजाला वाढले. आपण पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाका रे पिटा रे डोंगारे, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी काही नाही. वाटेने एक मोळी विकत जात होता. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला. तशी सहा सहा मोते राणीने घेऊन तीन त्याला व तीन आपल्या हातात ठेवली. त्याची लाकडाची मोळी ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उठशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उठत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मुक्कामास गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढले. आपण पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक माळी चिंतेत बसला होता. त्याला बोलाविले आणि म्हटले, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो म्हणाला, तुमची कहाणी ऐकून मी काय करू? मी आपले चिंतेत बसलो आहे. असे म्हणून तो आला. तशी राणीने सहा मोती आपली तीन आणली, तीन त्याला दिली, तीन आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली. ती त्याने मनोभावे ऐकली. मळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. राणीने त्यास वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मुक्कामास गेली. तिथं तिनं स्वयंपाक वगैरे केला. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक म्हातारीचा मुलगा वनात गेला. एक डोहात बुडाला होता, एक सर्पाने खाल्ला होता. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलासाठी रडते आहे. असे म्हणून बरे येते म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली. ती तिने चित्तेभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पाने खाल्ला होता तो आला. ती बाई म्हणाली, बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ?
काय वसा तो मला सांग. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढे चौथ्या मुक्कामास गेली. तिथं पण पहिल्यासारखेच केलं. कोणी उपाशी तापाशी नाही, काही नाही. काणा डोळा, मांसाचा गोळा, त्यात हात नाही पाय नाही. एक असा मनुष्य रस्त्यावर पडला आहे. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतले. पालथा होता तो उताणा केला. सहा मोती होते, त्यातली तीन आपण घेतली व तीन त्याच्या बेंबीवर ठेवली. राणीने कहाणी सांगितली. ती त्याने मनोभावे ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाले. तेव्हा तो म्हणाला, बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. राणीने त्याला पण वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली. स्वयंपाक केला. षट्पक्वान्ने जेवायला केली. सूर्यनारायण जेवायला आले. भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासास केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिणीचा केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्षे दरिद्र आलं होतं. तिने आदितवारी बळचणीच्या खाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळं डोईचा केस बळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मण, मोळी विक्या म्हातारीला इत्यादींना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही 60 उत्तराची कहाणी पांचा उतळी सुफळ संपूर्ण. तर अशी आहे आदित्य रानूबाईची कहाणी. समाप्त झाली आता. नक्की ऐका तुम्ही रविवारच्या दिवशी.